हॅलो, मी आज तुम्हाला रेसिंग रेस आणि हरिपरी याची गोष्ट सांगणार आहे. जर हरिपरी आपले हॉलमध्ये बसून टी व्ही बघत होते. तर नीरज चोप्रांनी गोल्ड मेडल जिंकलं होतं. तर मग ते गेले खेळायला. बॅट बॉलशी खेळत होते. पण तेवढं त्यांच्या राहणार जिथे त्यांच्या सोसायटीमध्ये राहणारे एक काका म्हणते की फक्त एक गेम आहे का हा, म्हणून त्यांनी गेम चेंज केला. मग त्यांनी गेम सुरू केला रेस. मग आता रेस चालू करायची होती. तर त्या सगळ्यांनी एक दोन तीन असं म्हणतात सगळे तर धावत होते. हरी पण धावत होता, पण पडता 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 तो पळूनच गेला. त्याला गुडघ्याच्या इथे लागलं. <coughs> तर तर घरी गेल्यावर आई ओरडत पण लावत होती आणि रागवत पण होती की मी तुला गोष्ट कधी सांगितलं आहे की अभ्यास करायला लक्ष देत जा, खेळण्याकडे नाही. पण हरीचे बाबा म्हणतात की चुकीचं, खेळण्याबरोबर अभ्यास बरोबर खेळण्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. तर मग घरी तर म्हणत होता बाबांना की मी तर खूप फास्ट धावतो, पता पळूनच गेलो धावता धावता. पण त्याचे बाबा म्हणते की प्लास्टिक केल्याने, सराव केल्याने जमतं. उद्या तू तुझे मित्रांना बोलव, मी त्यांचं सराव करेन. तर मग सरावासाठी एकत्र गोळा केलं. तर ते रेससाठी तयार होते. तर मग त्यांचे हरिपरीच्या बाबांनी एक दोन आणि तीन असं म्हणतात रेस सुरू झाली. तर चिकित्ती अंकल पण तिथेच होते सोसायटीचे. तर त्यांनी पण रेस बघितली पोरांची. तर ते म्हणते की आपण ना सोसायटीमध्ये ना पोरांसाठी एक रेसिंग रेस रेस लावू आपण पोरांसाठी. पण हरिपरीचे बाबा म्हणजे वा, मग आता लगेच तुम्ही तयारी सुरू करा, सर्व तयारी सुरू करा. तर मग एकदा बाबांनी बघितलं की चिप्स खाता खाता हरी टी व्ही बघतोय. आणि मग बाबा म्हणते की खाताना खात खाताना खाय खाण्याकडे लक्ष दे, तर लक्ष दे नाही म्हणून तू फार धावत नाही. तर मग तो एकदा असंच हरी च्या घरी गेला आणि त्याला समजवलं, पण तो म्हटला की नाही, मला समजायची गरज नाही, मी खूप सराव करतो म्हणून मला म्हणून मी फार धावतो.
मग आता हरी रोज प्रॅक्टिस करू लागला. मग शेवटी रेस कॉम्पिटिशनचा दिवस आला. चिकिती अंकल माईकमध्ये म्हणत पण होते की जो जिंकेल त्याला गोल्ड मेडल देणार. तर रेस सुरू केली. सगळे पोरं फास्ट धावत होते, पण अचानक से जो त्याचे मित्रांच्या समोर पण गेला, मेन गेटला टच केला आणि परत आला. तर हे बघून सिक्युरिटी अंकल म्हटले, आणि आजची रेसचा विजेता आहे हरी, कारण त्याने खूप चांगला सराव करून रेस जिंकल्या, म्हणून बाकींना सिल्वर मेडल दिले आणि त्याला गोल्ड मेडल. तर अशा प्रकारे सरावामुळे तो रेस जिंकला. तर या गोष्टीतून आपल्याला हे शिकायला मिळतं की जास्ती केलं तर आपल्याला सगळं जमेल.